झारखंडमध्ये एक छोटंसं गाव आहे. त्या गावाचं नाव आहे जादूगोडा, ज्या गावाला जादूनगरी आणि सिटी ऑफ मॅजिक या नावाने ओळखलं जातं. जादूगोडाच्या दोन गावांमधल्या रस्त्यावर एक भलं मोठं झाड उभं होतं, ज्याच्या फांद्या इतक्या दाट होत्या की साधा सूर्यप्रकाश सुद्धा त्याच्या आवारात खाली जमिनीवर पडत नव्हता. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की त्या झाडावर आत्मा राहतात, त्या दुपारी सुद्धा भटकतात आणि एकदा का कोणी त्या झाडाजवळून गेलं की त्याला त्रास व्हायचाच व्हायचा. जो कोणी तिथून जातो त्याला डोकेदुखी, चक्कर किंवा भीती वाटायची आणि काही दिवसांनी तो मरून जायचा. जर एखादी गरोदर बाई तिथून गेली, तिच्या पोटातलं बाळ मरून जायचं आणि बाळ जन्माला आलंच तर ते अपंग जन्माला यायचं. त्यामुळे या झाडाची गावात इतकी दहशत पसरली की कोणीच त्याच्या जवळून सुद्धा जायची हिंमत करायचं नाही. गावातल्या लोकांना वाटायला लागलं की त्या आत्म्याचा आपल्या गावावर शाप आहे. आत्ता जी कथा ऐकली ती कोणती भागड कथा नाही, तर खरी कहाणी आहे. आणि ही कहाणी आहे जादूगोडा गावाला लागलेल्या त्या शापाची, ज्यामुळे कॅन्सर, गर्भपात, मृत्यू आणि मुलं अपंग जन्माला येणं अशा घटना आजही गावात घडतायत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा शाप नक्की काय, त्याचा परिणाम गाव अजूनही का भोगतंय हे जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सुरुवातीला सांगितलेली गोष्ट 1950 साली नॅशनल मीडियात वाऱ्यासारखी पसरली आणि इंडियन गव्हर्नमेंटने या रहस्यमय झाडाचा तपास करण्यासाठी सायंटिस्ट आणि एक्सपर्ट्सची एक स्पेशल टीम पाठवली. या टीमचं नेतृत्व करत होते डॉक्टर DN Wadia, जे त्यावेळी जिओलॉजिकल सर्वे ऑफ india चे मोठे सायंटिस्ट होते. जेव्हा ते पहिल्यांदा जादूगोडात पोहोचले तेव्हा त्यांना तिथलं वातावरणच विचित्र वाटलं. तिथे अचानक त्यांचं कंपास काम करेनासं झालं, इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस सारखे बंद होत होते आणि त्यांना जमिनीतून प्रचंड हीट जाणवत होती. डॉक्टर वाडिया यांनी सर्वात आधी त्या वडाच्या झाडाजवळच्या मातीचे काही नमुने घेतले, मग तिथल्या पाण्याची आणि हवेची तपासणी सुरू केली. जसे जसे दिवस जायला लागले तशी तशी त्यांच्या टीममधल्या काही मेंबर्सची तब्येत बिघडायला सुरुवात झाली. काही लोकांचं खूप डोकं दुखायला लागलं, काही लोकांना चक्कर यायला लागली. डॉक्टर वाडिया म्हणाले, इथे काहीतरी आहे पण आत्मा नाही. त्यांच्या टीमने बरेच महिने रिसर्च केलं, झाडाची माती, पाणी, हवा अगदी सगळं तपासलं आणि 1951मध्ये त्या भयानक रहस्याचा उलगडा झाला. आणि शेवटी जे सत्य समोर आलं ते गावकऱ्यांच्या आणि त्यांच्या इमॅजिनेशनपेक्षा खूप वेगळं होतं. त्या वडाच्या झाडाजवळच्या जमिनीत एक चमकदार पण धोकादायक धातू सापडला. तो धातू म्हणजे Uranium. हा धातू दिसायला साधा राखाडी चंदेरी रंगाचा असतो, पण त्याच्यात ताकद इतकी आहे की त्याचा वापर झाला तर संपूर्ण शहर उद्ध्वस्त होऊ शकतं आणि त्याचा वापर अणुबॉम्ब बनवण्यासाठी केला जातो. याचे रेडिएशन इतके स्ट्रॉंग असतात की याने लोकांच्या मेंटल आणि फिजिकल हेल्थवर भयंकर इफेक्ट होतो. आणि त्या युरेनियमचा परिणाम जादूगोडातील गावातल्या लोकांवर कसा झाला हे एका खऱ्या घटनेवरून बघूयात. लक्ष्मी नावाच्या बाईची 8 मुलं पोटातच मेली आणि काही जन्म झाल्यावर पुढच्या काही दिवसातच मेली.
पण जी मुलगी जन्माला आली होती तिला सेरेब्रल प्लासी नावाचा भयंकर आजार होता. सेरेब्रल प्लासी हा मेंदूशी संबंधित आजार आहे, ज्यामुळे स्नायूंची ताकद, हालचाल यावर परिणाम होतो. आणि अशा बऱ्याच केसेस आजही जादूगोडामध्ये दिसून येतात. त्याचं कारण युरेनियम. 1967मध्ये युरेनियम कॉर्पोरेशन ऑफ india लिमिटेडने तिथे मायनिंगचं काम सुरू केलं. या खाणीतून मिळणारा युरेनियम भारताच्या न्यूक्लिअर रिॲक्टर्ससाठी वापरला जाऊ लागला. युज्वली काय होतं की एखाद्या गावात जेव्हा एखादी मोठी कंपनी येते तेव्हा चांगल्या गोष्टी होतात, गावचा विकास होतो. पण हीच गोष्ट जादूगोडासाठी शाप ठरली. या मायनिंगमुळे धूळ तयार झाली आणि रेडॉन गॅस बाहेर पडला, ज्यामुळे प्रदूषण वाढलं, ज्याचा परिणाम गावकऱ्यांवर व्हायला लागला. 1990 आणि 2003मध्ये केलेल्या स्टडीमध्ये धक्कादायक गोष्टी समोर आल्या. त्या अशा, गावातल्या 25% मुलांना काही ना काही फिजिकल इनहरेंट डिझीज होतात. म्हणजे गावात प्रत्येक 4 मुलांमध्ये एक मूल अपंग जन्माला येतं. 30% बायकांना प्रेग्नेन्सी दरम्यान काही ना काही इश्यू फेस करावा लागतो. आणि ऐकूनच धक्का बसेल की 5 वर्षात 30% बायकांनी मृत बाळांना जन्म दिला. या व्यतिरिक्त तिथल्या भागात 27% लोकांना जॉन्डिस, 23% लोकांना मलेरिया, 20% मुलांना TB, 11% लोकांना हाडाची डिफॉर्मिटी, 6% लोकांना कॅन्सर आणि हायड्रोसिस सारखे खतरनाक आजार होतात. या आजारांबरोबरच टेलिंग पॉन्ड्समधून निघणारं विषारी पाणी आणि विषारी हवेमुळे जादूगोडा आणि त्याच्या आसपासचा एरिया इतका प्रदूषित झाला की तिथल्या शेतकऱ्यांसाठी शेती करणं हे स्वप्नच बनलं. हे टेलिंग पॉन्ड्स म्हणजे खाणीतून निघणारा रेडिओ ॲक्टिव्ह कचरा टाकायचे तलाव. या तलावांमुळे आजूबाजूची जमीन नापीक व्हायला लागली, झाडं सुकून गेली, पाण्याचा रंग बदलला. म्हणजे जादूगोडा गावातल्या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. 1999मध्ये श्रीप्रकाश यांनी जादूगोडाच्या या भयानक परिस्थितीवर बुद्धा विप्स इन जादूगोडा नावाची डॉक्युमेंटरी तयार केली, ज्याने जादूगोडाचं सत्य सगळ्यांसमोर आलं. तरीसुद्धा UCIL आणि सरकारने याकडे दुर्लक्ष केलं असं अजूनही लोक म्हणतात. UCILने जादूगोडात खाणकाम आणि पायाभूत सुविधा आणल्या, पण त्यांचे दावे आणि गावकऱ्यांची रियालिटी यात खूप फरक आहे. UCILचं असं म्हणणं आलं की रेडिएशन लिमिटेड आहे आणि आजाराचं कारण कुपोषण आहे, पण अभ्यासावरून असं समोर आलं की रेडिएशनमुळे गावावर ही परिस्थिती आली. जादूगोडाने देशाला न्यूक्लिअर पॉवरचा आधार दिला, पण बदल्यात तिथल्या लोकांना काय मिळालं? कॅन्सर, अपंगत्व, वांझत्व, गर्भपात, स्किन प्रॉब्लेम असे आजार आणि त्यांचं भविष्य तेही दूषितच झालंय. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ.